आता गर्भसंस्कार का करायचे किंवा त्याची गरज का निर्माण झाली आहे सध्या? तर सध्या एक माझ्या असं लक्षात आलं प्रॅक्टिसच्या दरम्यान की सध्याच्या मुली ह्या थोड्याशा करिअर ओरिएंटेड जास्त झाल्या आहेत. प्रत्येकाला आपलं करिअर खूप महत्त्वाचं वाटतंय. त्याच दरम्यान करिअरसाठी म्हणा किंवा तुमच्या जॉबसाठी तुम्ही तुमच्या आईवडिलांपासनं, तुमच्या मूळ गावापासनं दुसऱ्या शहरात, गावात, रादर आजकाल बरेच जण दुसऱ्या देशात सुद्धा राहत आहेत. सो अशा वेळी त्यांना ह्या जो काही हा गर्भावस्थेचा जर्नी आहे, प्रेग्नन्सीचा जर्नी आहे, त्याच्यामध्ये नक्की काय करावं, नक्की काय खावं प्यावं ह्याबद्दल जर का योग्य माहिती देणारी व्यक्ती भेटली तर त्यांना मॉरल सपोर्ट मिळतो आणि खरे गर्भसंस्कार त्या नक्की बाळावरती करू शकतात.